9 सप्टेंबरला झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भाजपने पुन्हा आपली ताकद दाखवली आणि यामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी विजय मिळवला. पण या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भाजपने ओबीसी समाजाला केंद्रस्थानी ठेवून राजकीय रणनीती आखल्याचं पाहायला मिळालं. तसंच या निवडणुकीत विरोधी पक्षांकडून क्रॉस वोटिंग झाल्याच्या सुद्धा चर्चा झाल्या. पण हे क्रॉस वोटिंग नेमकं कोणत्या खासदारांनी केलं? खरं तर देशाच्या राजकीय इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं की उपराष्ट्रपतींनी आपला कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच राजीनामा दिला. जगदीप धनखड यांनी आरोग्याच्या कारणांचा उल्लेख केला, पण दिल्लीपासून ते गल्लीबोळात वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. त्यात सरकारशी मतभेद झाले होते का, काही गंभीर तणाव होता का, असे प्रश्न विचारले गेले. यामुळेच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही कधी नव्हे तेवढी अचानक प्रकाश झोतात आली. आता अचानक प्रकाश झोतात आली असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे साधारणपणे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा फारसा गाजावाजा होत नाही, पण यावेळी मात्र वातावरण हे वेगळं होतं. एकीकडे भाजपचे उमेदवार जे संघाच्या शाळेतून तयार झालेले ते म्हणजे CP Radhakrishnan, तर दुसरीकडे इंडिया आघाडीने उमेदवारी दिलेले माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. यामध्ये राधाकृष्णन यांना तब्बल 452 मतं मिळाली, तर रेड्डी यांना 300 मतं मिळाली. याशिवाय 15 मतं ही अवैध ठरली. याचा अर्थ असा निघतो की भाजपला अपेक्षेपेक्षा जास्त पाठिंबा मिळाला आणि जी क्रॉस वोटिंग विषयी चर्चा रंगलेली ती फोल ठरली. उलट विरोधकांच्याच काही खासदारांनी भाजपच्या उमेदवाराला मत दिल्याचं बोललं जातंय, कारण विरोधी पक्षांकडे स्वतःची 324 मतं होती आणि मतदान सर्वांनी केलेलं, म्हणजेच काय तर 100% मतदान हे पार पडलेलं. पण असं असताना सुद्धा रेड्डी यांना 300च मतं मिळाली. यात महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ आणि पंजाबमधल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे. महाराष्ट्रातलं चित्र पाहता काही खासदार हे अलीकडे NDA बाबत सकारात्मक बोलताना दिसत होते, त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा येत्या काळात होईलच. या निवडणुकीत एक मुद्दा तितकाच महत्वाचा होता, तो म्हणजे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि माजी राज्यपाल सत्यपाल मलिक हे दोघंही मूळ भाजप बाहेरचे नेते होते. त्या दोघांचा विचार करता भाजपमध्ये एक वेगळाच तणाव निर्माण झालेला आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच यावेळी भाजपने ठरवलेलं दिसलं की आता असा नेता हवा जो संघाच्या मुशीतून तयार झालेला आहे, ज्याचा पक्षावर पूर्ण विश्वास आहे आणि ज्याचं व्यक्तिमत्व ओबीसी समाजाशी जोडलेलं आहे. आणि CP Radhakrishnan हे तमिळनाडूतील गौंडूर समाजातले म्हणजेच ओबीसी वर्गातले नेते आहेत. ते दोनदा खासदार राहिलेले आहेत. तमिळनाडूमध्ये भाजपचा चेहरा असलेले आणि विरोधकांशीही चांगले संबंध ठेवणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि यामुळेच ते आदर्श उमेदवार ठरले. अशाच सध्या देशात ओबीसी राजकारण हा मुख्य मुद्दा बनलाय. एकीकडे राहुल गांधी यांनी जातीय जनगणनेचा आग्रह धरलाय, विरोधी पक्ष हा ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी धडपडतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपने राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपतीपदी निवड करून एक मोठा राजकीय संदेश जनतेमध्ये पोहोचवलाय, तो म्हणजे ओबीसी समाजातील नेतृत्वाला केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न.